शुभविवाह या मालिकेच्या पंधरा मार्चच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता भूमीच्या समोर खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे, कारण राजा काकांनी रागिणीचा पाठलाग करत जबरदस्त सत्य उलगडलेलं आहे. आता पंधरा मार्चच्या भागामध्ये भूमी आता आलेली असते ते म्हणजे इकडे भेटण्यासाठी, आणि त्याच वेळेला जेव्हा तिच्या समोर अमोली येते ती अमोलीला सांगायला लागते, काही नाही अगं मी ना बाळाला भेटण्यासाठी आलेली आहे, आज मला बाळाला भेटण्याची इच्छा झाली म्हणून म्हटलं चला माझ्याच मित्राचं बाळ आहे तर त्याला भेटण्यासाठी मला कुणाची कशाला परवानगी पाहिजे, म्हणून मी माझ्या मित्राच्या बाळाला भेटायला आले. येताना म्हटलं बाळासाठी जरा काही खेळणी वगैरे आणूया म्हणून बाळासाठी खेळणी घेऊन मी आलेली आहे. असं म्हटल्यावरती अमोली तिला आता बाळाच्या इथे जाऊ देत नाही आणि त्यावरती भूमी म्हणते, मी खरं तर तुमच्यासाठी सुद्धा काही गिफ्ट वगैरे आणणार होते, पण ना मी विचार केला की तुम्हाला मी घरी बोलवेन आणि घरी बोलवल्यावरती मग तुम्हाला या सगळ्यामध्ये मी छानपैकी गिफ्ट देईन आणि त्यावेळेला तू बाळाला घेऊन येशील ना, नक्की येशील ना बाळाला घेऊन. यावरती अमोली काहीच बोलत नसते. बिचाऱ्या भूमीला या सगळ्यामध्ये आता खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, कुठे आहे बाळ, म्हणजे मला बाळाला पाहायचं आहे, मला खरं इतकी ओढ लागते ना. काल मी खरं तर व्हिडिओ कॉल केला होता पण तो व्हिडिओ कॉल लागला, उचलला सुद्धा गेला, पण तो व्हिडिओ कॉल ज्या वेळेला उचलला गेला ना त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता काहीतरी वेगळंच झालं. म्हणजे तुम्ही दोघं जण बोलत होतात पण तुम्ही दोघं जण बोलत असताना मला काही कळलं नाही आणि आकाशने फोन कट केला. पण त्यानंतर मी फोटो सुद्धा मागितला होता पण तो फोटो देण्यासाठी तुम्ही नकार दिलात. मला माहिती आहे म्हणजे ह्याच्यामध्ये तुमचं कारण वाजिब आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये नवजात बालकाचे फोटो शेअर करत नाही, म्हणून म्हटलं चला आपण जाऊन बाळाला भेटूया. कुठे आहे बाळ, काय करते? आता अमोली विचार करते, खरं तर बाळ वरती आहे, बाळ या सगळ्यामध्ये आता वरती आहे आणि बाळ वरती आंघोळ करते, मॉलिश करते, मावशी त्याला तयार करतायत, पण या सगळ्यामध्ये आता मी भूमीला तिकडे जाऊ देणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये भूमी आता तिकडे गेली आणि त्यांची दोघांची जर का अटॅचमेंट वाढली तर मात्र या सगळ्या गोष्टी खूप कठीण होतील आणि मला या गोष्टी कठीण जातील, म्हणून मला या सगळ्यामध्ये आता बाळाला हिला भेटू द्यायचंच नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा बाळ या सगळ्यामध्ये हिला भेटणार नाही. म्हणून अमोली सांगायला लागते, अगं काय माहितीये का, बाळाला मॉलिश करणाऱ्या मावशी आल्यात, मावशी आल्यामुळे मी त्या मावशींना वरती ठेवलंय, आंघोळ झाली, मॉलिश झालं आणि बाळ झोपी गेले, असं ती खोटंच सांगते. त्यावरती भूमी म्हणते, अच्छा बाळ झोपी गेलंय का, मी एक काम करू का, झोपलेल्या बाळाला पाळण्यातनं पाहू का, पटकन पाहून खाली येते. असं म्हणत भूमी धावत पळत वरती जायला निघते. अमोली तिचा हात धरते, थांब भूमी, कसं आहे झोपलेल्या बाळाला फक्त घरातल्याच लोकांनी पाहायचं असतं, झोपलेल्या बाळाला बाकी कुणी पाहिलं तर या सगळ्यामध्ये आणि बाहेरच्या कुणी पाहिलं तर नजर लागते. यावरती भूमी खूप उदास होते आणि भूमी विचार करते म्हणजे ही मला काहीही करून बाळाला भेटून न देण्यासाठी हे सगळं करती आहे. आणि त्यामुळे मग ती अमोलीला सांगायला लागते, ठीक आहे मी निघते, तू मला थोडंसं पाणी देशील का? अमोली सांगते ठीक आहे मी देते तुला पाणी. असं म्हणत अमोली पाणी आणण्यासाठी गेल्यावरती भूमी इकडे युक्ती करते आणि आता ती विचार करते काही झालं तरी मला बाळाला भेटायला वरती जायलाच पाहिजे. आणि ती धावत पळत बाळाला भेटण्यासाठी आता लगेचच वरती जायला निघते. ज्या वेळेला ती बाळाला भेटायला वरती निघते त्याच वेळेला मग मात्र आता इकडे अमोली पाणी घेऊन येते आणि भूमी धावत पळत बाळाला भेटायला जाते. त्याच वेळेला बाळाच्या खोलीचं दार उघडणार तर अमोली तिचा हात मागून धरते. ज्या वेळेला अमोली तिचा हात धरते भूमी आता मागे वळून पाहते आणि ती सांगते काही नाही, मी फक्त बघत होते की बाळ झोपलंय का, व्यवस्थित आहे का. त्यावरती चिडलेली अमोली सांगते हे बघ भूमी, आज तू इथे आलीस, पण आज इथे आल्यानंतर जर पुन्हा तू इथे येण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. मी तुला जी गोष्ट सांगते ती ऐक. आज तू इथे आलेली मी गोष्ट कुणालाही बोलणार नाहीये, पण जर का तू आत्ता इथून निघून गेली नाहीस आणि पुन्हा इथे येण्याचा प्रयत्न केलास ना तर मी ताबडतोब आकाशला आणि मी पारितोषला बोलवेन आणि तुझं नाव सांगेन. या सगळ्यामध्ये पोलिसांना सुद्धा मला इन्व्हॉल्व करायला लागलं तरी सुद्धा मी त्यांना इन्व्हॉल्व करेन. त्यामुळे भूमी तू शांतपणे इथून निघून जा, मला या सगळ्यामध्ये तुला आता कोणताही त्रास द्यायचा नाहीये. भूमी सांगते ऐक ना, मी एकदा बाळाला बघते काय होणार आहे. यावरती ती चिडते आणि तुला एकदा सांगितलेली गोष्ट कळत नाहीये का, बाळाला या सगळ्यामध्ये नजर लागते, मी तुला सांगितलंय निघ इथून. असं म्हणत ती आता भूमीला तिकडून हकलवून देते. भूमीला खूप वाईट वाटतं, रडत रडत बिचारी भूमी आता तिकडून रडत रडत निघालेली असते आणि रडतच ती खाली येते. ज्या वेळेला ती खाली येते अमोली विचार करते नाही, मला कितीही वाईट वाटलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी आता हिला भेटू देणार नाही म्हणजे नाही, कोणत्याही परिस्थितीत नाही, असा ती ठाम विचार करते. तोपर्यंत मग आता इकडे आकाशला आणि सगळ्यांना चिंता पडलेली असते की भूमी कुठे आहे, भूमी गेली कुठे, असा विचार करत आकाश मानसीला सांगायला लागतो, मानसी अगं तुला काही सांगून गेले का, कुठे गेले भूमी? यावरती मानसी सांगते नाही जीजू, अहो मला ती काहीच बोलली नाहीये, पण अशी ताई कुठे जात नाही असं म्हटल्यावरती तो सांगतो हो ना, मलाच या गोष्टी काहीच कळत नाहीयेत. तितक्यात आता पौर्णिमा आणि निलांबरी खाली येतात, काय झालं, कुठे गेली भूमी, गायब झाली का? यावरती चिडलेली मानसी सांगते तू ताईला गायब केलेस का, तू ताईच्या बद्दल काही बोललीस का, तिच्या मनात काही भरवण्याचा तू प्रयत्न केलास, काय केलेस बोल मला, लवकरात लवकर खरं खरं सगळं मला सांग. यावरती मग आता पौर्णिमा सांगायला लागते मी कशाला काय करू, मला खरं तर काही करायची गरज पण पडणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये भूमी आता जे काही करते ना तिच्या कर्मानेच ती मरती आहे, मी कशाला काय करू, मी काही नाही केलेलं आहे असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये आपण काही न केल्याचं सांगते. त्यावरती इकडे निलांबरी चिडते आणि तुमचं काय चाललंय, तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या पुन्नोला का त्रास देताय, तिने काहीही केलं नसताना तिच्यावरती असे घाणेरडे आरोप केलेले मी तरी खपवून घेणार नाहीये, खबरदार. यावरती आकाश म्हणतो सगळ्यांनी शांत बसा, कुणीही या सगळ्यामध्ये आता उगाचच ओहापोह करण्याची काही गरज नाहीये आणि सगळ्यांनी शांत बसा, भूमी येईल परत, असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना शांत राहण्यासाठी सांगत असतो. पण आता हे सगळं चालू असताना भूमी तिकडे परत येते. परत आलेली भूमी हमसाहुमशी रडत असते. रडणाऱ्या भूमीला पाहिल्यावरती आकाशला खूपच वाईट वाटतं आणि आकाश आता सांगायला लागतो, भूमी काय झालं, भूमी काय झालं, तू अशी का रडत आहेस? यावरती रडत रडतच भूमी तिकडे येते आणि आता ती सांगायला लागते, आकाश आकाश मी पारितोष आणि अमोलीच्या बाळाला बघायला गेले होते. आकाशला ती सगळं सांगत असताना भूमीची अवस्था आकाशला बिलकुल बघवत नाही आणि तो भूमीला भूमी शांत हो शांत हो असं म्हणत असतो. तितक्यात पारितोष घरी येतो. पारितोष आज घरी लवकर आल्यामुळे अमोली तिकडे येते आणि बघितलं का बाळा, आज बाबा आपले खूप लवकर घरी आलेले आहेत असं म्हणत ती आता बाळाशी बोलायला लागते. त्यावरती बाळा म्हणतो, म्हणजे आता इकडे पारितोष म्हणायला लागतो, बाळा तुला माहिती आहे का, आई पूर्णपणे विसरून गेलेली आहे की बाबा आज लवकर का घरी आलाय. बाबाने ऑलरेडी आता आईला लवकर का आलाय याचं कारण खरं तर माहिती असायला पाहिजे, आईच तुझी काहीतरी विसरत आहे बाळा, असं म्हणत दोघं जण बाळासोबत संवाद साधत असतात. त्यावेळेला बाळा सांगतो, आज आई आणि बा इकडे आता पारितोष सांगायला लागतो, बाळा आज आई आणि बाबा यांच्या लग्नाचा तिसऱ्या महिन्याची अॅनिव्हर्सरी आहे आणि त्यासाठी बा बाबा लवकर आलेला आहे. तिसऱ्या महिन्याची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करण्यासाठी आज बाबासोबत आई आई बाबा दोघं एकत्रित तुझ्यासोबत हा दिवस साजरा करणार असं म्हटल्यावरती अमोली सांगते, हो मला माहिती आहे रे बाळा, आज बाबा लवकर का आलाय ते, पण उगाचच मी बाबाची थट्टा मस्करी करत आहे असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता थट्टा मस्करी करत असते आणि बाळाला पारितोषकडे देते. पारितोष बाळाकडे पाहतो आणि तो अमोलीला म्हणायला लागतो, अमोली अगं या सगळ्यामध्ये बाळासाठी इतक्या गोष्टी तू घेऊन आलीस का? अमोली म्हणते, नाही मी बाळासाठी या गोष्टी आणल्या नाहीत. मग पारितोष म्हणायला लागतो, मग बाळासाठी या गोष्टी कोण घेऊन आले? यावरती मग आता अमोली सांगायला लागते, या सगळ्या गोष्टी घेऊन भूमी आली होती, भूमी इकडे आली होती आणि भूमीने या सगळ्यामध्ये आता बाळाला बघण्यासाठी आली होती आणि तिने या गोष्टी घेऊन आली होती. यावरती मग आता पारितोष म्हणायला लागतो, काय भूमी आली होती, मग तू भूमीला बाळाला भेटून नाही का दिलंस? यावरती अमोली सांगायला लागते, हे बघ मी तुला जे सांगते ते ऐक, भूमीचं बाळाला इथे भेटायला येणं हे मला अजिबात आवडलेलं नाहीये. मुळातच भूमी बाळाला इकडे भेटायला येते या गोष्टी मला पटलेल्याच नाहीयेत. का बरं ती सारखी सारखी बाळाला इकडे भेटायला येते, मला नाही आवडत ती बाळाला भेटायला आलेली. असं म्हटल्यावर ती पारितोष म्हणतो, हे बघ अबोली, तुमच्या बायकांच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्या खरं तर मला काहीच कळत नाहीयेत, पण मला इतकं कळतं की जर का ती इकडे भेटायला आली होती तर या सगळ्यामध्ये तू तिला भेटायला द्यायला हवं होतंस.
असं म्हटल्यावरती अमोली म्हणते, पारितोष तुला जे काही वाटायचं ते वाटू दे, पण या सगळ्यामध्ये मी भूमीला बाळाला कधीच भेटायला देणार नाही, कारण तिने माझ्या बाळाला माझ्यापासून ज्या प्रकारे हे करण्याचा प्रयत्न केलाय ना मी पाहिलेलं आहे. ती जे काही वागत होती ते सगळं मी पाहिलं आणि म्हणून म्हणून आता मला इन्सिक्युरिटी वाटते की ती या सगळ्यामध्ये माझ्या बाळाला माझ्यापासून तोडेल. यावरती आता पारितोष सांगतो, हे बघ तुमच्या बायकांच्या गोष्टी मला मुळातच काही कळत नाहीत की तुम्ही या सगळ्यामध्ये का असं वागता, का करता, का हे सगळं करताय, खरंच कळत नाहीये. इकडे तोपर्यंत आकाश म्हणतो, भूमी तू मला नीट सांग काय घडलं होतं, तू कशाला तिकडे गेली होतीस, काय झालं होतं, ही गोष्ट मला कळलीच पाहिजे. त्यावरती भूमी आता सगळं सांगायला लागते, आकाश मला माहिती आहे की ते बाळ अमोलीचं आहे, अमोली त्या बाळाची आई आहे, पण मी फक्त त्याला पाहण्यासाठीच गेले होते ना, मी कुठे म्हणतीये की ते बाळ माझं आहे म्हणून आणि मला ते बाळ पाहिजे आहे म्हणून. मला फक्त अमोलीला भेटायला म्हणजे बाळाला भेटण्यासाठीच फक्त जायचं होतं ना, म्हणून मी तिकडे गेले. असं म्हटल्यावर आता या सगळ्यामध्ये पारितोष हे सगळं सांगत असताना आता इकडे भूमी सुद्धा आकाशला सगळं सत्य सांगत असते काय घडलंय ते. आणि ती आकाशला सांगत असताना आकाश म्हणतो, पण भूमी तुला काय गरज होती तिकडे जाण्याची, का तू तिकडे गेलीस, का असं वागलीस? यावरती भूमी आता सांगायला लागते, आकाश अरे काही नाहीये, मला फक्त बाळाला भेटायला जायचं होतं, असं काय करतोस तू, का माझ्यावरती चिडतोयस? आणि मग भूमी घडलेला सगळा प्रकाश आकाशला सांगायला लागते आणि प्रकार सांगताना भूमी सांगायला लागते, मी ज्या वेळेला तिकडे गेले ना त्यावेळेला अमोलीने दार उघडलं आणि पाणी घेण्याच्या निमित्ताने ती आधी मला नकार द्यायला लागली. पाणी घेण्याच्या निमित्ताने जेव्हा मी वरती गेले तेव्हा तिने मला पोलिसांची जवळजवळ धमकीच दिलेली आहे. मला ना ती आता या सगळ्यामध्ये अजिबात बाळाला भेटू देत नव्हती. यावरती आकाश चिडतो आणि आकाश भूमीला बोलायला लागतो, तू त्यांच्या घरामध्ये का गेली होतीस, तू त्यांच्या घरामध्ये जाण्याचं कारणच काय, तू का सगळ्यामध्ये आता स्वतःला हे सगळं करून घेतलंस, असं म्हणत तो आता चिडलेला असतो. यावरती भूमी आता सांगायला लागते, आकाश ऐक ना, ऐक ना, मला बाळाशिवाय नाही राहता येत आहे, तुला कसं कळत नाहीये, मी बाळाशिवाय राहूच शकत नाहीये. त्यावरती आकाश आता भूमीला काय बोलावं, इतकं सगळं होऊन सुद्धा या सगळ्यामध्ये ती तिकडे का गेली होती हे आता आकाशला कळत करत नसतं. त्यामुळे आकाश तिकडून वरती निघून जातो आणि तो आता विचार करतो, नाही या सगळ्यामध्ये भूमीला काही बोलण्यातच अर्थ नाहीये, आणि आता तो तिकडून निघून जातो. ज्या वेळेला तो निघतो इकडे मानसी भूमीला समजवत असते, ताई तू काळजी करू नकोस, जीजू या सगळ्यामध्ये चिडलेले आहेत ना त्यामुळे ते आता अशा पद्धतीने रिॲक्ट करतायत, पण तू काळजी करू नकोस, मला माहिती आहे तू बाळाशिवाय नाही राहू शकत आणि बाळ पण तुला खूप मिस करत आहे, असं म्हणत दोघी जणी एकमेकींना सावरत असतात. हे सगळं जण नीलांबरी आणि पौर्णिमा पाहत असतात आणि त्या दोघींना मज्जा वाटत असते. चला काही झालं तरी सुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये त्रास द्यायला मिळतोय ना, बस झालं, असं म्हणत दोघी जणी विचार करत असताना इकडे आता रागिणी खूप खुश असते आणि ते पौर्णिमाला आपल्यासाठी आता इकडे मीठ मोहरी आणायला सांगते. ज्या वेळेला ती आपल्यासाठी मीठ मोहरी आणण्यासाठी सांगते त्यावेळेला मग आता इकडे नीलांबरी म्हणते, काय झालं, काय झालंय, काही झालंय का, काही झालंय का? म्हणजे आता मीठ मोहरीनी दृष्ट कुणाची काढताय तुम्ही? आता मीठ मोहरीनी पौर्णिमाची दृष्ट काढताय का? यावरती नीलांबरी म्हणते, मीठ मोहरीनी पौर्णिमाची का दृष्ट काढेन, मी या सगळ्यामध्ये स्वतःचीच दृष्ट काढण्यासाठी बोलवलेलं आहे. कसं आहे, ज्या ज्या वेळेला मी काहीतरी चांगलं काम जेव्हा करायला निघते ना त्या त्या वेळेला माझ्यावरती काही ना काहीतरी अशी संकट येतच राहतात. म्हणून या सगळ्यामध्ये आता मी माझी मीठ मोहरीने दृष्ट काढते, कारण मी काहीतरी चांगलं काम करण्यासाठी जाते आहे. इकडे तोपर्यंत आता पारितोष सांगत असतो, अमोली मला तुझं हे वागणं खरंच आवडलं नाही. तू ज्या पद्धतीने भूमीच्या सोबत आता वागलीस ना ते वागणं पूर्णपणे चुकीचं होतं. भूमीच्या सोबत आता असं वागणं, या वागण्यामुळे तिला किती त्रास झाला असेल. अमोली म्हणते, तुला तिच्या त्रासाचं दिसतंय, तुला माझ्या त्रासाचं दिसत नाहीये का? ती इथे येऊन ज्या पद्धतीने वागली, लपून छपून तिने आता वरती जाण्याचा प्रयत्न केला, हे योग्य होतं का? तिने जे केलं ते योग्य होतं, तर मी जे केलं ते सुद्धा योग्यच होतं. असं म्हणत आता अमोली हट्टाला पेटते आणि अमोली या सगळ्यामध्ये हे सांगायला लागते. तोपर्यंत पारितोष सांगायला लागतो, हे बघ, तू उगाचच आता या सगळ्यामध्ये असं गोष्ट बोलून स्वतःला त्रास करून घेऊ नको. मला जे योग्य वाटलं ते मी सांगितलं. मला असं वाटत होतं की तू भूमीला बाळ बघायला दिलं असतंस तरी काही हरकत नव्हती. त्यावरती अमोली म्हणते, नाही, मला जे योग्य वाटलं ते मी केलं. पण पारितोषला ते खूप वाईट वाटतं. इकडे तोपर्यंत रागिणी आरशात बघते, स्वतःची मीठ मोहरीने दृष्ट काढते आणि सांगते, आज मी ज्या कामासाठी चालले त्यात मला कुणीही नजर लावायला नको. इतक्या दिवसाने हे काम माझ्या हातात आलेलं आहे आणि या कामासाठी मी बरेच दिवस वाट पाहत होते. रागिणी कोणता तरी मोठा डाव खेळणार असते आणि कोणता तरी मोठा आता डल्ला मारणार असते आणि तो डल्ला मारायच्या आधी तिला या सगळ्यामध्ये आता आपलीच दृष्ट काढायला लागते, पण तिला माहित नसतं. ऑलरेडी भूमीने तिला आता ट्रॅप पकडलेला असतो, तिला पकडण्यासाठी ट्रॅप रचलेला असतो आणि त्या ट्रॅपमध्ये आता रागिणी अचूक अडकलेली असते. आणि आता भूमी इकडे उदास असते ती बाळाच्या काळजीमुळे, पण त्याआधी तिने राजाकाकांना ट्रॅप रचायला सांगितलेला असतो आणि त्यामुळे रागिणी ट्रॅपमध्ये अडकते. ती आता खूप सारी कॅश घेऊन चाललेली असते आणि राजाकाकांना भूमीने सांगितल्याप्रमाणे राजाकाका तिचा पाठलाग करायला लागतात. जेव्हा राजाकाका तिचा पाठलाग करायला लागतात त्यावेळेला रागिणी पैसे घेऊन निघते. राजाकाका विचार करतात, ही मुलगी, ही बाई अजूनही सुधारणार नाहीये, किती काही झालं तरी या बाईला सुधारणं ही खूप कठीण गोष्ट आहे. असं म्हणत राजाकाका या सगळ्यामध्ये भूमीला फोन करतात, तू म्हटलीस तेच बरोबर आहे, ही बाई सुधारलेली नाहीये, या बाईने पुन्हा ही कारस्थानं सुरूच केलेत. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, तुम्ही फक्त त्यांचा पाठलाग करा, बाकी काही करू नका, त्यांना पैशाच्या बॅगेसकट रंगेहात पकडा. असं म्हटल्यावर ती राजाकाका पैशाच्या बॅगेसकट रागिणीला रंगेहात पकडतात आणि तुझा खेळ संपलाय रागिणी, तू अजूनही सुधारलेली नाहीयेस आणि ते व्हिडिओ करत असतात.
त्याने आपला मोबाईल खिशात ठेवून व्हिडिओ चालू केलेला असतो. आता रागिणी ट्रॅपमध्ये अडकलेली आहे. भूमीच्या ट्रॅपमध्ये अडकून रागिणी पैसे का घेऊन चालले, नर्सला पैसे देण्यासाठी कशी रागिणी सगळं कारस्थान करते आणि आता भूमीचं बाळ कसं जिवंत आहे हे सगळं सगळं सत्य आता समोर.